महाराष्ट्रात सध्या खालीद का शिवाजी या चित्रपटावरून मोठा वाद निर्माण झाला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्याचा आरोप करत राज्यभरातून तीव्र निषेध नोंदवला जात आहे सातारा जिल्ह्यातील पाटणसह सा अनेक ठिकाणी संघटनांनी आंदोलनही छेडले आहे खालीद का शिवाजी या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये काही संवाद आणि दृश्यामुळे राज्यभक्त संघटनांचा रोष उसळला आहे चित्रपटाच्या कथानात ऐतिहासिक सत्याचा विपर्यास करण्यात आला असून शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे चुकीचे चित्रण झाले असल्याचा आरोप संघटना करत आहेत सातारा कोल्हापूर पुणे मुंबईसह अनेक जिल्ह्यात हिंदुत्ववादी आणि सामाजिक संघटनांनी अधिकारी कार्यालय व तहसीलदार कार्यालयात निवेदन सादर केली पाटण तालुक्यातही त्याच पद्धतीने निवेदने देण्यात आली आज खरं तर खालीद का शिवाजी या चित्रपटाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवप्रभूंच्या असणाऱ्या भक्तांच्यामध्ये एक असंतोष आहे आणि तो साहजिक आहे कारण ऐतिहासिक चित्रपट हे मनोरंजनाचे विषय असू शकत नाही आहे आणि म्हणजे शिवाजी महाराजांच्या सारखा संवेदनशील विषय ज्यावेळेस आपण एखाद्या चित्रपटाच्या माध्यमातून हातो हाताळतो त्यावेळी त्याला ऐतिहासिक अशी कोणतीतरी बाजू असावी इतिहास हा नेहमी ऐतिहासिक सत्यांच्यावर आधारित असावा परंतु दुर्दैवानं का शिवाजी या चित्रपटामध्ये जे काय दाखवलेलं आहे शिवाजी महाराजांची धर्मनिरपेक्ष बाजू दाखवण्यासाठी विशिष्ट समाजाचं पस्तीस टक्के त्याच्यामध्ये योगदान असले दाखवतात हे पूर्णतः चुकीचं आहे गजानन मेंदळेंसारखा आयुष्यभर इतिहासाची पारायण केलेला इतिहासकार ज्यावेळेस इतिहास संशोधन करून अभ्यासपूर्ण सांगतो की महाराष्ट्रामधल्या शिवछत्रपतींच्या इतिहासामध्ये असं कुठंही नाही की पस्तीस टक्के मुसलमान होते अंगरक्षक होते हे सगळ्या कथोकल्पित गोष्टी आहेत आणि जर तुम्ही जर शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर किंवा शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीचा ज्यावेळेस स्वराज्य निर्मितीचा कार्यक्रम हाती घेतला का त्या दरम्यान जी काही छत्रपती शाहू महा शहाजी महाराजांची जहागिरीचा कारभार शिवाजी महाराज सांभाळत होते त्या कालखंडामध्ये जे काही मुस्लिम होते ते होते त्याबद्दल दुमत नाही परंतु शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती केल्यानंतर कुठेही शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मिती कार्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम असल्याचा पुरावा दिसत नाही आहे त्यामुळं चुकीचा इतिहास लोकांच्या समोर आणून कोणाची तरी खुशमुबी करून करून अशा पद्धतीनं इतिहासाचं मोडतोड करू नये अशी आमची शिवप्रभूंची मागणी आहे आम्हाला कोणाला विरोध नाही पण जो जो इतिहास घडलेला नाही तो इतिहास चुकीच्या पद्धतीनं दाखवून इथल्या शिवप्रेमींच्या भावना आपण दुखून येत म्हणून या चित्रपटाच्या निर्मात्याला आमची विनंती आहे की पुन्हा एकदा तू इतिहासाचं अध्ययन कर संशोधन कर तसे पुरावे दाखव आणि मग हा चित्रपट तू काढ काढण्याबद्दल काय नाही तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य असली तरी त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे संराचार असू शकत नाही त्यामुळं आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये हा चित्रपटच मुळात चुकीच्या कल्पनांच्या आधारित आहे अशी आमची मागणी आहे आमचं असं म्हणणं आहे त्यामुळं हा चित्रपट रिलीज होऊ नये अन्यथा महाराष्ट्रात असणारा जो खऱ्या अर्थाने शिवप्रेमींचा भक्त आहे तो हा चित्रपट रिलीज होऊ देणार नाही असं मला आज वाटतं राज्यभरात चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी जोर धरत असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांकडून स्थळावर कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे या चित्रपटाच्या वादाला आता सांस्कृतिक अभिमानाची किरा किनार लागल्यामुळे वातावरण अधिक संवेदनशील झाले आहे सेन्सॉर बोर्डाचा निर्णय आणि चित्री चित्रपट निर्मित्यांची भूमिका याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे ब्यूरो रिपोर्ट लोकसम्राट महाराष्ट्र न्यूज